तर आजपासून नवरात्र सुरू होते आणि आता ब- मला आहे ना घटस्थापना करायची होती, त्याच्यामुळे सर्व कामं वगैरे आवरून घेतली आणि मस्त अशी घटस्थापनेची तयारी केली. आणि लाडू बघा मध्ये मध्येच सारखा लुडबुड करत होता. रिधी सिद्धीने पण मला मदत केली. तर पटकन अशी अ, माझी अ, घटस्थापनेची पूजा वगैरे करून घेतली, घट बसवून घेतला घरामध्ये. आणि दुर्गा सप्तशतीचं पण मी पुस्तक वगैरे ठेवलेलं आहे पूजेमध्ये. तर आजचा कलर आहे पांढरा, तर पांढरी साडी मी अ, नेसलेली आहे. आणि बघू शकता तुम्ही माझी त- घटस्थापनेची पूजा कशी झालेली आहे. तर अ, त्याच्यानंतर मग पूजा वगैरे झाली आणि मग फराळाचं करून घेतलं मी. तर अ, फराळामध्ये आज भगरच बनवली होती, कारण साबुदाणे भि भिजत टाकायचंच विसरून गेले होते. तर मग फराळ वगैरे केलं आणि अचानकच आमच्या गॅलरीला ग्रिलिंग बसवून घेतली. तर घटस्थापनेच्या मुहूर्तावरच आम्ही ग्रिलिंग बसवली आहे. तर कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मस्त झाडं वगैरे ठेवायला आहे ना टेन्शन नाही राहिलं आणि कपडे वगैरे सुकत टाकायचं टेन्शन नाही राहिलं. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.